नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आता रथसप्तमी झाली आणि बऱ्यापैकी कडक ऊन पडायला लागले आणि आता आपण वाळवणाच्या पदार्थांची सुरुवात करूया. तर आज आपण रंगीबेरंगी सुंदर अशा वाफेवरच्या साबुदाण्यांच्या पापड्यांची recipe बघणार आहोत. तर recipe आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. या पापड्या दिसायला जेवढ्या सुंदर आहेत तेवढ्याच करायला सुद्धा सोप्या आहेत. तर चला तर आपण या पापड्या कशा करायच्या ते बघूया. इथं मी एक कपभर sabudana स्वच्छ केलेला आहे आणि त्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि याला अर्धा इंच पाणी साबुदाण्याचे वर राहील इतपत पाणी ठेवलं आणि रात्रभर भिजवून घेतला. आता सकाळी हा sabudana एकदम मोकळा फट्ट दिसतोय, पाणी पूर्ण शोषून घेतलेलं आहे साबुदाण्याने आणि मात्र मऊसूत असा तयार झालेला आहे. तर आता आपण इथं कलरच्या पापड्या करणार आहोत, त्यामुळे इथं काही मी वाट्या घेतलेल्या आहेत, यामध्ये आपण साबुदाण्यामध्ये कलर मिक्स करणार आहोत. आता प्रत्येक वाटीमध्ये यातला sabudana घ्यायचा आहे. 4 ते 5 चमचे प्रत्येकी एका वाटीमध्ये आपण ह्या sabudana घेऊया. अशा साबुदाण्यामध्ये थोड्याशा गाठी वगैरे दिसल्या तर त्या हाताने व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या. जेवढे कलर तुम्ही वापरणार आहात तेवढ्या वाट्या घ्या, किंवा तुम्हाला कलर वापरायचे नसतील तर अगदी पांढऱ्या शुभ्र दुधासारख्या सुद्धा तुम्ही पापड्या करू शकता. तर नाही कलर वापरले तरी चालतात, परंतु हा कलर जर वापरला तर पापड्या दिसायला खूपच सुंदर दिसतात. एकदा नक्की करून बघा. आता प्रत्येक वाटीमध्ये मीठ घालायचे, अगदी चिमूटभर मीठ घालायचं. इथं मिठाचा वापर जास्त करायचा नाही, पापड्या मात्र या लवकर खारट लागू शकतात, त्यामुळे कमीच मीठ वापरावं लागतं. तर आता इथं सुरुवातीला मी केशरी कलर वापरलाय. माझ्याकडे पावडर कलर आहेत, मी थोडंसं पाणी घालून त्याला थोडंसं लिक्विड करून घेतलं आणि आता अशा पद्धतीनं हा व्यवस्थित कलर लावून घ्यायचा, पूर्ण साबुदाण्याला लागला पाहिजे अशा पद्धतीनं मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता एकूण एक sabudana आपला केशरी कलरचा झालेला आहे, अगदी प्लेन असा दिसतोय. अशाच पद्धतीनं आपण हिरवा सुद्धा कलर लावून घेतला आणि आता आपण पिवळा सुद्धा कलर त्याच पद्धतीनं लावून घेणार आहोत. आता इथे मी 4 कलर लावून घेतलेले आहेत, तुम्हाला किती पाहिजे तेवढे 2-3 कलर सुद्धा चालू शकतात. तर आता आपली ही झालेली आहे तयारी. आता आपण एक इथे ताट घ्यायचं आणि त्या ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीनं अगदी कमी तेल लावायचं आपल्याला, खूप जास्त तेल लावायचं नाही. आणि आता यावर काही बांगड्या घेतलेल्या आहेत मी. पापडी आपली चांगली गोल गरगरीत यावी म्हणून इथं मी बांगड्या ठेवणार आहे आणि त्या बांगड्याच्या आतमध्ये आपल्याला पापड्या घालायच्यात. तर हे बघा, एकच साईजच्या बांगड्या घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं जेवढ्या व्यवस्थित सुट्या सुट्या बसतील तेवढ्या बांगड्या आपण इथं ठेवून घेऊया, जेणेकरून आपल्या पापड्या सुद्धा एकाच आकाराच्या होतील, शिवाय गोल गरगरीत सुद्धा होतील.
तर यामध्ये आता sabudana घालायचा आहे. आता आपण आपल्या कल्पनेप्रमाणे कोणता कलर कुठे वापरायचा, कमी किंवा जास्त वापरायचा हे आपण स्वतःच ठरवायचं. तर हे बघा मी काय केलं, असं सुरुवातीला थोडासा sabudana घातला आणि एका बोटाने त्याला व्यवस्थित कडेला असा चोपून घेतला बांगडीच्या साईडला आणि आता त्यामध्ये दुसरा कलर घालायचा आपण. तर हे बघा अशा पद्धतीनं हे थोडंसं अवघड वाटते, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पूर्णपणे पांढरा कलर ठेवू शकता आणि त्याच्या वरतून थोडासा कलरचा sabudana घातला तरी चालतो. पण ही थोडीशी अशी मेहनत घेतली की ही पापडी खूप सुरेख दिसते, खूप सुंदर दिसते. थोडंसं एखादं ताट तरी तुम्ही या पद्धतीनं करूनच बघा. हाताने अवघड जात असेल तर असं छोट्याशा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं हे बघा असं करू शकता. अशा विविध कलरच्या म्हणजे याची रंगसंगती वगैरे तुम्ही तुमचं ठरवू शकता. मग अशी म्हटल्याप्रमाणे हे बघा मी असे वेगवेगळे कलर याच्यात तयार केलेले आहेत, खूप सुंदर दिसतात. जो कलर मी यामध्ये भरत चालली आहे तो कलर खूप सुंदर दिसत आहे, तुम्ही बघू शकता. अगदी वेगवेगळे कलर, प्रत्येक पापडी ही आपली एकापेक्षा एकच दिसत आहे. आता या पापड्या आपल्या करून झाल्या. याच्यामध्ये एका ताटामध्ये एका वेळेला 10 पापड्या तयार झालेल्या आहेत. आता एका मोठ्या कढईमध्ये गॅसवर पाणी ठेवले, गॅस मध्यम करायचा आणि त्यावर हे ताट ठेवायचं. असं एक स्टँड ठेवले. ज्याप्रमाणे आपण ढोकळा वाफवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचं. त्यावर एक झाकण ठेवायचं, याची वाफ जाऊ द्यायची नाही कुठूनच आणि गॅस मध्यम राहू द्यायचा. आता एक 7 ते 8 मिनिट आपल्याला याला असंच शिजू द्यायचं आणि अगदी 7-8 मिनिटात हे तयार होतं. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या पापड्या पूर्णपणे वाफून तयार झालेल्या आहेत, म्हणजे ह्या ट्रान्सपरंट दिसायला लागल्यात. ट्रान्सपरंट sabudana दिसायला लागला की ही आपली पापडी तयार झाली असं समजायचं. आता याला काढून घ्यायचं हळूच एका पक्कडच्या साहाय्याने, हाताला चटका बसू नये याची दक्षता घ्यायची आणि ह्या बांगड्या आपल्याला आता सोडवून घ्यायच्यात. सुरुवातीला बांगडीच्या कडेला चिटकलेल्या अशा कडा सोडवून घ्यायच्या. sabudana किंवा पापडी तुटू द्यायची नाही. हाताने येत नसेल तर एखाद्या चाकूच्या किंवा मग चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला सोडवून घेऊ आणि अगदी सहज आपली पापडी निघते. हे बघा तुम्ही बघू शकता ही पापडी किती सुंदर झाली आहे. अगदी हलकी फुलकी आणि पातळ सिंगल लेअरचीच ही पापडी झालेली आहे, जेणेकरून तळल्यावर किंवा तळताना आपली ती गच्च होणार नाही. अगदी सुंदर अशी आपली पापडी तयार होतीये. हे बघा सर्व पापड्या आपण अशा सोडवायच्या. बांगडी जरी आपण यातच राहू दिली तरी चालतं किंवा मग सुरुवातीला बांगडीमध्ये पापडी आपली सेट झाली आणि उकडायला ठेवायच्या अगोदर जर आपण बांगडी काढून घेतली तरी चालतं.
इथं आपण सर्व बांगड्या अशा मोकळ्या करून घेतल्या, काढून घेतल्या. हे बघा, ह्या पापड्या अगदी सहज निघत आहेत आणि अगदी नाजूक अशा आपल्या पापड्या सुंदर तयार झालेल्या आहेत. आपण याला आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं. एक सुद्धा पापडी आपली मोडली किंवा तुटलेली नाही, सर्वच्या सर्व पापड्या आपल्या एकदम साबूत निघालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व पापड्या करून घ्यायच्या. आता या पापड्या आपल्याला लवकर लवकर करता याव्या किंवा लवकर उरकाव्या त्यासाठी आपण काय करायचं, पापड्यांची एक बॅच आपली वाफते तोपर्यंत आपण दुसऱ्या ताटामध्ये दुसरी सुद्धा बॅच अशी वेगवेगळ्या कलरमध्ये लावून घ्यायची. तुम्ही बघू शकता यात सुद्धा कलर आपण खूप छानसे भरलेले आहेत. आणि मग त्या पापड्या काढून घेऊपर्यंत ह्या सुद्धा तयार होतात, म्हणजे आपला वेळ जास्त वाया जात नाही आणि आपल्या पापड्या लवकर लवकर तयार होतात. आणि असा कलर जर तुम्हाला घालायचा नसेल तर मात्र खूप फास्ट होतात, किंवा एकाच कलरची एक पापडी करू शकता, जसे की लाल कलरच्या ह्याप्रमाणे पापड्या तुम्ही करू शकता किंवा पूर्णपणे पिवळ्या कलरची पापडी करू शकता, त्यावर थोडेसे लाल कलरचे साबुदाण्याचे दाणे पसरू शकता. तर आता आपल्या या पापड्या पूर्ण सगळ्या करून झालेल्या आहेत. तर एक कपभर साबुदाण्यापासून खूप साऱ्या पापड्या झाल्यात. अगदी फुलांची परडी जशी असते तशा या पापड्यांची प्लेट दिसते. आता याला आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. ऊन जर घरामध्ये जास्त येत नसेल तर आपण पंख्याखाली सुद्धा या पापड्या वाळवू शकता आणि अशा पसरून ठेवायच्या एका ताटामध्ये. आता 2 दिवस पापड्या वाळून तयार झालेल्या आहेत. आता आपण याला तळून बघूया. अगदी फुलून ही पापडी म्हणजे डबल किंवा टिबल चांगली फुलल्या जाते. हे बघा, तुम्ही बघू शकता. मी थोडंसं तेल ठेवले, मला अगदी 2-4 पापड्या तुम्हाला दाखवण्यासाठी तळायच्या आहेत. तर हे बघा, अगदी फुलून मोठ्या मोठ्या पापड्या होत आहेत, खूपच खुसखुशीत लागतात ह्या. तुम्ही बघू शकता ही पापडी आपली कच्ची पापडी आणि तळलेली पापडी शेजारी शेजारी ठेवली आणि एवढी मोठी पापडी ही तळून होते. नक्की करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब नक्की करा.